shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. कार्तिक महिन्यानंतर मार्गशीर्ष महिना सुरू होतो. हिंदू धर्मात श्रावण महिन्याप्रमाणे मार्गशीर्ष महिन्यालाही अधिक महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिना हा भगवान श्रीकृष्णांचा आवडता महिना असल्याचं मानलं जातं. तसंच या महिन्यामध्ये दर गुरुवारी महालक्ष्मीचं व्रत केलं जातं. धार्मिक मान्यतेनुसार या व्रतामुळे भक्तांना वैभव, यश, समृद्धी आणि लक्ष्मी देवीची कृपा प्राप्त होते. यासाठी दर गुरुवारी घरामध्ये घट मांडून महिला महालक्ष्मीची पूजा करून उपवास करतात. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार. प्राचीन धार्मिक ग्रंथानुसार मार्गशीर्ष महिन्याला धार्मिक कार्यासाठी विशेष मानलं जातं. त्यामुळे हा महिना शुभ मानला जातो. या महिन्यापासून सत्ययुग सुरू झाल्याचं सांगितलं जातं. त्यामुळे या महिन्यामध्ये पूजेसारखे शुभ कार्य अधिक फलदायी ठरतात. मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत पाळलं जातं. असे म्हणतात की मार्गशीर्ष गुरुवारी व्रत करून लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा केल्याने भक्तांना लक्ष्मीनारायणाची कृपा प्राप्त होते. देवी लक्ष्मीच्या कृपेने सुख, समृद्धी, ऐश्वर प्राप्त होतं. लक्ष्मीनारायणाचा आशीर्वाद घेण्यासाठी या दिवशी उपवास केला जातो. त्याचबरोबर मनातील सर्व इच्छा पूर्ण करण्याच्या हेतूने मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत करण्याची पद्धत आहे. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी देवी लक्ष्मी सूक्ष्म स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये वावरत असते. त्यामुळे तिला प्रसन्न करून घेण्यासाठी घरामध्ये काही सेवा व उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये एक अतिशय प्रभावी उपाय मी शेअर करणार आहे. या उपायामध्ये आज मार्गशीर्ष महिन्यातील तिसऱ्या गुरुवारी संध्याकाळी कापुरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे. घरामध्ये ही वस्तू जाळल्याने आपल्याला असलेले सर्व दोष, आपल्या मार्गात येणाऱ्या सर्व अडचणी, आयुष्यातील नकारात्मकता, दुःख, दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होईल आणि आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी येईल. घराची, पतीची, मुलांची भरभरून अशी प्रगती होईल. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, संध्याकाळी कापुरासोबत जी वस्तू जाळायची आहे नंतर त्या वस्तूचं काय करायचं, ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये यंदा चार गुरुवार आलेले आहेत आणि आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार. चौथ्या म्हणजे शेवटच्या गुरुवारी एकादशी आलेली आहे, तरी देखील आपल्याला शेवटच्या गुरुवारीच या व्रताचं उद्यापन करायचं आहे. पण जर तुम्ही एकादशीचं व्रत करत असाल तर मग अशा वेळेस तुम्ही पौष महिन्यात येणाऱ्या पहिल्या गुरुवारी या व्रताचं उद्यापन करू शकता. त्याचबरोबर काही मासिक धर्म, विटाळ किंवा इतर अडचणी असतील तर अशा वेळेस देखील तुम्ही पौष महिन्यातील पहिल्या गुरुवारी या व्रताचं उद्यापन करायचं आहे. पण आज तिसऱ्या गुरुवारी या व्रताचं उद्यापन चुकूनही करू नका. असं केल्याने व्रताची संपूर्ण फलश्रुती तुम्हाला मिळणार नाही.
आता आज जो हा उपाय आपल्याला करायचा आहे, संध्याकाळी दिवे लागणीपासून ते रात्री अकरापर्यंत तुम्ही तुमच्या वेळेनुसार करू शकता. दिवे लागणीची वेळ ही लक्ष्मीच्या आगमनाची वेळ असते. संध्याकाळी आपली कथा वाचन, नैवेद्य आरती वगैरे झाल्यानंतर मग आपल्याला हा उपाय घरामध्ये करायचा आहे. जर घरामध्ये खूप आर्थिक समस्या असतील, तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, तरी देखील तुमच्या कष्टाला, मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नसेल, नशिबाची साथ मिळत नसेल, घरामध्ये जोही पैसा येतो तो फार काळ टिकत नसेल, यानं त्या कारणाने खर्च होत असेल, मग तुमच्या हातून अनावश्यक खर्च होतात किंवा इतर खर्च तुमच्या मागे लागलेले आहेत, जसं की आजारपण घरामध्ये वाढलेली आहेत, घरामध्ये असलेल्या व्यक्ती वारंवार आजारी पडतात, मग लहान मुलापासून ते वयोवृद्धापर्यंत, आणि त्या व्यक्तींच्या उपचारामध्ये तुमच्या घरात आलेला पैसा जो आहे तो निघून जातो. याचा अर्थ लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न आहे. घरामध्ये पैसा तर येतो पण तो पैसा स्थिर नाही. लक्ष्मी ही अतिशय चंचल आहे, ती एका ठिकाणी कधीच टिकून राहत नाही. म्हणून तिला आपल्या घरामध्ये टिकून ठेवायचं असेल तर आपल्या मूलभूत गरजा भागून थोडाफार पैसा घरामध्ये शिल्लक राहायला पाहिजे. बघा, पैसा हा पैशाला खेचत असतो, म्हणजेच लक्ष्मी ही लक्ष्मीला आकर्षित करत असते. त्यामुळे आपल्या घरामध्ये पैसा हा थोडाफार शिल्लक असायलाच हवा. त्याचबरोबर जर घरामध्ये काही दोष असतील, मग ते वास्तुदोष किंवा तुम्हाला असलेले पितृदोष, घरामध्ये असलेली नकारात्मकता, यामुळे जर तुमच्या घरामध्ये छोट्या छोट्या गोष्टीवरून वादविवाद, भांडण, कलह होत असतील, कोणाशीही कोणाचं पटत नसेल, तर अशा घरात देखील देवी लक्ष्मी कधीही टिकत नाही. ती त्याच घरामध्ये टिकते, त्याच घरामध्ये ती स्थिर अखंड निवास करते ज्या घरामध्ये सुख, शांती आणि समाधान आहे. तर हे जे काही आपल्या घरातील दोष आहे, ज्यामुळे आपल्या घरामध्ये या गोष्टी वारंवार घडतात, नकारात्मकता आहे, ती दूर करण्यासाठी मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी काही उपाय करावेत. या उपायांमुळे ज्याही अडचणी तुमच्या मार्गात येतात किंवा जीही नकारात्मकता किंवा तुम्हाला असलेले दोष संपूर्णपणे नष्ट होतात आणि देवी लक्ष्मी देखील प्रसन्न होते. तर आज मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार आहे. तर आज तुम्ही जर सकाळी पूजा मांडणी केलेली असेल तर मग संध्याकाळी तुम्हाला हा उपाय तिथे बसूनच करायचा आहे. आणि जर तुम्ही हे व्रत करत नसाल तरी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. तर तो कसा, तर तुम्ही देवघरासमोर बसून हा उपाय करायचा आहे. बघा, देवी लक्ष्मी ही मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी सूक्ष्म स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये असते. त्यामुळे मग तुम्ही ज्याही सेवा उपाय तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं व्रत करत नसाल तरी देखील घरामध्ये केल्या तर त्याने ती प्रसन्न होते. त्यामुळे असं नाही की फक्त मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत करणाऱ्या व्यक्तींनीच हा उपाय करावा. तुमच्या घरात हे व्रत केलं जात असेल नसेल तरी देखील तुम्हाला हा उपाय तुमच्या घरामध्ये करायचा आहे. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला संध्याकाळी दिवे लागण्याच्या आधी घरामध्ये झाडू वगैरे मारून घ्यायचा आहे, कारण दिवे लागणीच्या वेळेस आपण घरामध्ये झाडू मारत नाही. तसंही गुरुवारच्या दिवशी फारशी साफसफाई केली जात नाही. तर घरामध्ये असलेला जोही केरकचरा आहे तो तुम्हाला एका बाजूला लावायचा आहे किंवा तुम्ही डस्टबिनमध्ये भरून ठेवायचा आहे, पण घराबाहेर तो कचरा फेकू नका. गुरुवारी असं केल्याने आपल्या घरातील बरकत जी आहे ती कमी होत असते, त्यामुळे ही चूक आपल्याला करायची नाही. त्यानंतर घराची साफसफाई केल्यानंतर हातपाय वगैरे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि तुम्ही जर या व्रताची मांडणी केलेली असेल तर तिथे एक अखंड दिवा सुरू असतो. त्याचबरोबर देवघरासमोरील दिवा देखील तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे. तुळशीसमोर आज मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार असल्याने शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. त्यानंतर देवघरासमोर किंवा जिथे तुम्ही मार्गशीर्ष महिन्याची गुरुवारची पूजा मांडणी केलेली आहे तिथे बसून हा उपाय करायचा आहे. त्यासाठी एक आसन घ्यायचं. कधीही जमिनीवरती बसून उपाय सेवा करू नये. असं केल्याने केलेली सेवा ही पृथ्वीला जाऊन मिळत असते. त्यामुळे आसनावरती बसायचं आणि या उपायासाठी आपल्याला एक मातीचं भांडं घ्यायचं आहे. मातीचं मोठ्या आकाराचं भांडं तुमच्याकडे नसेल तर मातीची मोठ्या आकाराची छोटी पण ती जी दिवाळीमध्ये आपण घेतो ती घेतली तरीही चालेल. ती स्वच्छ असावी किंवा तुम्ही एखादं प्लेट किंवा ताम्हण देखील या उपायासाठी वापरू शकता. आता जी मातीचं भांडं तुम्ही घेतलेलं आहे त्यामध्ये सर्वप्रथम तुम्हाला खाली तांदूळ पसरून घ्यायचे आहेत. अख्खे अखंड तांदूळ पसरून घ्यायचे आहेत आणि तांदूळ घेण्याचं कारण म्हणजे देवी लक्ष्मी ही तांदळावरती विराजमान असते. तांदूळ हे समृद्धी वैभवाचं प्रतीक मानले जातात, म्हणून हे थोडेसे तांदूळ पसरून घ्यायचे. त्यावरती आपल्याला पाच भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. भीमसेनी कापूर घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार वाढवतो, त्यामुळे भीमसेनी कापराच्याच वड्या घ्यायच्या, नसेल तर साधा कापूर वापरला तरीही चालेल. आता या कापुरासोबत जी वस्तू आपल्याला जाळायची आहे ती आपल्या प्रत्येकाच्या स्वयंपाकघरामध्ये असतेच, ती म्हणजे दोन फूल असलेल्या लवंगा घ्यायच्या आहेत. बघा, या लवंगा घेत असताना कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नसाव्यात, चांगल्या पाहून आपल्याला ह्या लवंगा घ्यायच्या आहेत. दोन्ही लवंगा घेतल्यानंतर बघा, भीमसेनी कापरावरती दोन ते तीन थेंब शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे. कापूर प्रज्वलित करायचा आणि त्यानंतर या कापुरासोबत आपल्याला दोन लवंगा देखील प्रज्वलित करायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला महालक्ष्मीच्या एका अतिशय प्रभावी मंत्राचं पठण करायचं आहे. आजच्या दिवशी या मंत्राचं नक्की पठण करा. तो मंत्र म्हणजे महालक्ष्मीचा कमलात्मक मंत्र. हा कापूर जळत आहे तोपर्यंत कमलात्मक मंत्राने तुम्ही महालक्ष्मीच्या मूर्तीवरती कुंकुमार्चन देखील करू शकता किंवा कमलात्मक मंत्र प-, पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही श्रवण करा, यूट्यूबवरती लावून देऊ शकता किंवा तुम्ही ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करत हा उपाय जो आहे तो तुम्हाला करायचा आहे. आता त्यानंतर ते मातीचं भांडं तिथून उचलायचं. संपूर्ण घरामध्ये ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करत, अ, फिरवायचं आहे. उपाय करताना घराच्या खिडक्या, दारं उघडी ठेवावीत. मुख्य प्रवेशद्वार उघडं ठेवणं शक्य नसेल तर सेफ्टी डोअर तुम्ही लावून घेऊ शकता. यामुळे जीही नकारात्मकता किंवा जेही आपल्या घरातील दोष आहेत ते निघून जातील. आणि त्यानंतर तुम्हाला ते मातीचं भांडं मुख्य प्रवेशद्वारावरून तीन वेळा ओवाळून घ्यायचं आणि परत ते तुम्हाला देवघरासमोर आणून ठेवायचं आहे. आता पूर्ण कापूर जळून गेल्यानंतर यामध्ये जी रक्षा तयार होईल ती रक्षा तुम्हाला संपूर्ण कुटुंबातील सदस्यांच्या कपाळी लावायची, कारण यावरती आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी सेवा केलेली आहे. त्यानंतर उर्वरित रक्षा जी आहे ती तुम्ही त्याच दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी सकाळी त्या रक्षेमध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि ती तुम्हाला तुमच्या घरात असलेल्या एखाद्या झाडाच्या कुंडीमध्ये किंवा जर घराच्या मागे एखादं मोठं झाड असेल तर त्या झाडाच्या मुळाशी तुम्हाला ही रक्षा टाकून द्यायची आहे. असं केल्याने देवी लक्ष्मीचा अखंड आशीर्वाद आपल्या घरात राहील.
तर चला, याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.